सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 46 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. स्वीटीनं आर्यनला फोन केला आणि म्हणाली, आर्यन, माझा बर्थडे आहे, तू येशील ना? मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सना स्वतः इन्व्हाइट केलं आहे. आर्यन खोचकपणे तिला म्हणाला, पण मी कुठे तुझा फ्रेंड्स आहे? मग मला का फोन केलास? आणि स्वीटी हळूच म्हणाली, नाही, तू माझा फ्रेंड नाही आणि फ्रेंड्स म्हणून तू मला नकोच आहे. तू तर माझ्यासाठी फ्रेंडपेक्षा खूप खूप स्पेशल आहेस. आणि हे आर्यनने ऐकलं आणि म्हणाला, वॉट, काय म्हणालीस? तसं तिनं जीभ चावली आणि फोन ठेवून दिला आणि म्हणाली, स्वीटी, कंट्रोल your self. त्याचा आवाज ऐकला तरीसुद्धा तू तुझं भान हरवून बसतेस. आता तो समोर आल्यावर तुझं काय होईल आणि कसं सांगणार आहे मी हे सगळं त्याला की मी तुझ्यावर प्रेम करते? आयडिया, मी ना आता डायरीमध्ये हे खूप वेळा लिहिते म्हणजे माझा सराव होईल. असं म्हणून तिनं आता या वर्षीची 11वी डायरी घेतली आणि पानाच्या पानं भरून I love you Aryan, I love you Aryan असं झोप लागेपर्यंत लिहित बसली. आणि शेवटी ही लिहिलं I love you Aryan आणि त्या डायरीवरच झोपली. मग आता उद्या स्वीटीचा बर्थडे होता आणि आरवने पिहूला फोन केला आणि त्यावेळी पिहू अतुलसोबत होती. तिनं आरवचा फोन पाहिला आणि ती म्हणाली, डॅड, मी जाऊ का बेडरूममध्ये? अतुल म्हणाला, ओके, मलाही आता झोप आली आहे, गुड नाईट बेटा. गुड नाईट डॅड असं तीही म्हणाली आणि पळतच बेडरूममध्ये गेली आणि फोन घेतला. तसा आरव म्हणाला, हे hi sweet girl, what are you doing? आणि इतका लेट का केलास फोन घ्यायला? आता पिहू धापा टाकत म्हणाली, अरे डॅड होते ना समोर, कसं फोन घेणार होते? तू ना आधी मला मेसेज करत जा आणि मग फोन करत जा. आरव हसला आणि म्हणाला, ओके, तू म्हणशील तसं, पण पिहू, आपण कधी सांगायचं हे सगळ्यांना? पिहू म्हणाली, ऑलरेडी स्वीटीला माहीतही आहे. आरव म्हणाला, हो, माझी टांग खेचत होती ती आणि भेटल्यावर बघते असं म्हणाली आहे. आणि उद्या माझं काही खरं नाही. पण मी काय म्हणतो पिहू, मला उद्या माझी बेबी सबसे अलग आणि ब्युटिफुल दिसली पाहिजे, म्हणून मी तुझ्यासाठी उद्या पार्टी आहे त्यासाठी एक ड्रेस खरेदी केला आहे, तू तो घालशील का? पिहू थोडी हसली आणि म्हणाली, आरव thank you, पण बेबी सॉरी, मी नाही घालू शकत. आरव म्हणाला, का, काय झालं? पिहू म्हणाली, अरे स्वीटीचा हट्ट असतो, दरवर्षी तिच्या बड्डेला मला, आरूला आणि तिला सेम ड्रेस असतात आणि आमची खरेदी झालीसुद्धा. उद्या आम्ही सेम सेम ड्रेस घालणार आहोत, सेम हेअरस्टाईल वगैरे करणार आहोत.
आरव हसला आणि म्हणाला, वाव, that's really nice. तुमचं खूपच स्ट्रॉंग बॉन्डिंग आहे ना गं तुमच्या सगळ्या फॅमिलीचं? पिहू म्हणाली, येस आरव, रिया आतू माझ्याही आतूसारखीच आहे आणि अर्जुन अंकल आणि डॅडची जोडी तर कृष्ण अर्जुनसारखी आहे. सो मी तुझा ड्रेस नेक्स्ट टाईम घालू आपल्या एखाद्या डिनर डेटला? आरव थोडा हसला आणि म्हणाला, मग माझी काहीच हरकत नाही. तू माझ्यासोबत डिनरला येशील नक्की? ती म्हणाली, नक्की. आणि आता आरव तिला म्हणाला, बाय, भेटूया उद्या, सी you tomorrow, असं म्हणून फोन ठेवून दिला. इतक्यात तिला स्वीटीचा फोन आला आणि स्वीटी म्हणाली, दी, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. पिहू म्हणाली, बोल ना, काय झालं? स्वीटी म्हणाली, दी, I love Aryan. मला असं वाटतं की मी त्याच्यावर प्रेम करते आणि मला तो खूप आवडतो. तशी पिहू आता थोडी हसली आणि म्हणाली, वाव, शेवटी तुला रिअलाईज झालं की तू त्याच्यावर प्रेम करते. मग आता त्याला कधी सांगणार आहेस? हे बघ स्वीटी, अजिबात उशीर लावू नकोस. स्वीटी आता पुन्हा थोडी घाबरायला लागली आणि म्हणाली, दी, मला तर त्याचा आवाज ऐकला तरी धडधडायला होतं. तो समोर आल्यावर मी कसं सांगू गं? दी, तू माझी मदत करशील का? पिहू म्हणाली, नाही स्वीटी, हे तुलाच त्याला सांगायला हवं. या सगळ्या तुम्हा दोघांच्या स्वीट मेमरीज असतील, तिथं माझं काय काम? स्वीटी म्हणाली, पण दी, त्याचं नक्की त्या परीसोबत काही नसेल ना गं? मला तर ते कन्फर्म नाही. माझ्याकडून पण कन्फर्म आहे, पण त्याचं काय? त्याला जर ती आवडत असली आणि मी त्याला माझ्या मनातलं बोलले तर माझा खूप मोठा मजाक होईल. पिहू म्हणाली, स्वीटी, जसं पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही तसं आत्ता त्याच्या प्रेमात पडलीस ना तर तू तुझ्या मनातलं फिलिंग्स बोल, मग जे काही असेल ते बघायला येईल. आर्यनशी मी बोलले आहे, पण त्याच्या बोलण्यावरून मला कळतं की तो परीला लाईक करत नाही. त्या परीकडून जर काही असेल तर माहीत नाही, पण आर्यनकडून काही नाही हे मला कन्फर्म वाटतं. आणि जर तू हे सगळं त्याला नाही बोललीस आणि त्याला माहीतच नाही पडलं तुझ्या प्रेमाविषयी आणि त्या परीनेच अगोदर त्याला प्रपोज केलं तर काय करशील? स्वीटी, अगो गल्लीपासून दिल्लीपर्यंत एक ना एक मुलगी मरून पडेल असा आहे आर्यन, पण तो सहजासहजी कोणाच्या हाती येणार नाही हेही तितकंच खरं आहे. पण परी अशी मुलगी आहे जी त्याला स्वतःकडे अट्रॅक्ट करू शकते हे तुला चांगलंच माहीत आहे, कारण ती त्याच्या खूप जवळची आहे. पण फक्त फ्रेंड आहे एवढं मात्र नक्की. पण हीच फ्रेंडशिप लवशिपमध्ये बदलायला वेळ नसतो लागत, म्हणून घाई कर. स्वीटी तशी हसली आणि म्हणाली, दी, मग मी नक्की त्याला उद्या बोलेल. पिहू म्हणाली, पण तू प्रॅक्टिस केलीस का? नाहीतर तिथे जाऊन पुन्हा फुस होशील. स्वीटी म्हणाली, दी, मी डायरीची 3 पानं भरून लिहिलं आहे, I love you Aryan. तशी पिहू खूप हसली आणि म्हणाली, मग आजसुद्धा आणखीन 3 पानं लिही, पढाकू कुठली.
आणि त्याला कधी भेटणार आहेस की पार्टीतच बोलणार आहेस? स्वीटी म्हणाली, तशी मी उद्या लवकर घरी जाणार आहे मामा आणि आत्तूकडे त्यांचा आशीर्वाद घ्यायला. पिहू म्हणाली, का, आधी तर तू नव्हती करत असं? आणि स्वीटी लाजून म्हणाली, दी, आर्यन त्याच्या बर्थडेला असाच करतो, मम्मीचा आणि डॅडचा आशीर्वाद घ्यायला पहाटे पहाटे येतो. मग आता मलाही त्याच्यासारखी सवय हवी ना, म्हणून मीही ती हॅबिट करून घेते आत्तापासून. आणि पिहू म्हणाली, वा वा, क्या बात है, गुड लक. मग उद्या होऊन जाऊ द्या पहाटेच प्रेमाची कबुली, देऊन टाक तुझं लव कन्फेशन. ती म्हणाली, नाही दी, पहाटे नाही, पण पार्टीत नक्की बोलणार मी त्याला. भेटूया उद्या, बाय मग. आणि फोन ठेवला. आणि मग स्वीटी फोन ठेवून म्हणाली, लव कन्फेशन तर मी त्याला देईनच, पण सगळ्यात आधी उद्या त्यानं त्याच्या बर्थडेला माझ्यासोबत जे केलं होतं ते मी त्याला वापस करणार आहे, तेही व्याजासकट, असं म्हणून हसूनच झोपली. मग इकडे तन्वी अर्जुनही झोपण्याची तयारी करत होते. आणि तन्वी म्हणाली, मग अर्जुन सर, उद्या काय आहे माहीत आहे ना? लाडक्या भाचीचा बर्थडे लक्षात आहे ना तुमच्या? अर्जुन म्हणाला, ये भी कोई पूछने वाली बात है क्या तनु डार्लिंग? तन्वी म्हणाली, पण अर्जुन, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ती काहीच गिफ्ट घेणार नाही तुझ्याकडून. अर्जुन म्हणाला, हो ना, पण एक मात्र शब्द मागते माझ्याकडून. आणि तन्वी म्हणाली, हेच की मामा, मी वेळ आल्यावर तुम्हाला माझं गिफ्ट मागेन. आणि काय मागणार आहे तुझ्याकडे काय माहीत? अर्जुन हसला आणि म्हणाला, तिने काहीही मागू दे, मी तिला देणार, सगळं देणार. पण तनू, तू काय देशील तिला गिफ्ट? मग तन्वीनं कपाटातून एक बॉक्स काढला आणि त्याला दाखवला. आणि ती म्हणाली, हे बघ ब्रोच कसं आहे. आणि अर्जुन ते बघून फक्त म्हणाला, वाव नाईस. कारण अर्जुन सरांना असल्या गोष्टी बघून जास्त एक्साइट होता येत नव्हतं आणि खोटी खोटी स्तुती तर अजिबात करता येत नव्हती त्याला. जे काही असेल ते रोखठोक आणि स्पष्टपणे तो बोलायचा. चला आता झोपा, कारण उद्या पार्टी आहे. तुझ्या कंजूस भावाने कुठे पार्टी ठेवली आहे काय माहीत, असा तो म्हणाला. तसं तिने त्याला एक फटका दिला आणि त्याचा गाल चावला. आणि अर्जुन म्हणाला, ओ वाव, आज माझ्या शेरणीचा मूड थोडा हटके दिसतोय, असं म्हणून तो तिला मिठीत घ्यायला गेला. इतक्यात ती खाली झोपली आणि म्हणाली, अजिबात नाही, शांत झोप. आणि अर्जुन सरांनी शांत तर शांत असं म्हणून तिच्या अंगावर पाय टाकला आणि तिला मिठीत घेऊन झोपला. मग आता स्वीटी सकाळी सकाळी लवकर उठली. आता तिला कॉलेजला जाण्याची सुद्धा घाई नव्हती आणि तिने सगळं साहित्य घेतलं आणि गाडीत बसली आणि लवकर अर्जुनच्या घरी आली. पण सगळ्यात अगोदर अर्जुनच्या रूममध्ये न जाता ती हळूच आर्यनच्या रूममध्ये गेली. आता तो सुद्धा गाढ झोपलेला होता, अगदी शांत निवांत. त्यालाही कॉलेजला जायची घाई नव्हती आणि कॉलेज संपल्यापासून तो जरा निवांतच उठायचा. आता पालथा झोपला होता, उशी छातीखाली पकडून तो, आणि किती निरागस सुंदर दिसत होता.
केस त्याचे विस्कटलेले होते आणि त्याचे डोळे सांगत होते की तो खूपच गहऱ्या नींदमध्ये आहे. आणि आता तिला सुद्धा आर्यनच्या चेहऱ्यावर रंगरंगोटी करून त्याचा जोकर करायचा होता, कारण असं केल्याशिवाय तिच्या मनाला शांतता मिळणार नव्हती. टिट फॉर टॅट करूनच ती दम घेणार होती. आता हे दोघे असेच होते, एकमेकांवर गुपचूप गुपचूप जानही छिडकत होते आणि एकमेकांचे जानी दुश्मनसुद्धा होते. पण आता आर्यनला व्यवस्थित सरळ झोपणं गरजेचं होतं. मग तिने वरच्या साईडला असलेल्या त्याच्या कानात हळूच तिच्या केसांनी गुदगुल्या केल्या. तसं त्यानं कानात बोट घालून हलवलं, पण आहे तसाच झोपला. मग तिने पुन्हा तसंच केलं आणि तिला हवं तसं आर्यन सरळ झोपला आणि स्वीटी त्याला बघून गालात गोड हसली आणि तिनं पुन्हा खट्याळपणे त्याच्या चेहऱ्यावर एक हलकी फुंकर घातली. आणि आत्ताही इतक्या गाढ झोपेतसुद्धा होता तरीही आर्यन गालात थोडा हसला. मग स्वीटीने आपण कशासाठी आलो हे गेली विसरून आणि तिथेच दुसरी उशी घेतली, मांडीवर ठेवली आणि तिच्यावर हात ठेवला. त्या हातावर स्वतःची हनुवटी ठेवली आणि त्याच्याचकडे भान हरवून बघत बसली. तो समोर असला आणि जागा असला की इतकी ती त्याच्याकडे टक लावून कधीच बघत नव्हती. खूप लाजायची तो समोर असल्यावर, पण भांडायला लागली की मात्र AK-47 सारखे भांडायचे दोघे. मग तिनं त्याला मन भरून डोळे भरून बघितला आणि आर्यनने झोपेत त्याचा हात झटकला. तसा त्याचा हात तिच्या मांडीला लागला आणि ती भानावर आली आणि आपण कशासाठी आलो हे तिला आठवलं. मग तिनं तिचं सगळं साहित्य घेऊन तिचं काम सुरू केलं. बऱ्याच वेळ ती त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी करत होती आणि मग नंतर बेडरूममध्ये सुद्धा तिने इकडे तिकडे पाहिलं आणि काहीतरी केलं. मग खाली आली आणि सगळे उठायची वाट बघत बसली. तन्वी उठली आणि तिला बघून म्हणाली, अरे वा, गुड मॉर्निंग बेटा. स्वीटीने तिला वाकून नमस्कार केला आणि गुड मॉर्निंग असं ग्रीट केलं. अर्जुनसुद्धा आला, तिने त्यालाही तसंच केलं आणि दोघांनी एकत्रच तिला बर्थडे विश केलं. आणि तन्वीनं आता ती आलीच आहे तर लगेच तिच्या हातामध्ये तिचं गिफ्ट दिलं आणि स्वीटीला तर ते फार आवडलं. मग आर्यासुद्धा खाली आली, पण आर्यन अजून आला नव्हता. आता हल्ली तो थोडा कॉलेज नाही म्हटल्यावर लेट उठत होता. मग सगळे डायनिंग टेबलवर बसले होते, पण स्वीटी मात्र तिथेच सोफ्याच्या पाठीमागे लपून बसली, कारण आर्यन खाली आल्यावर नक्कीच तिला मार मिळणार होता. आणि आर्यन खाली आला. त्याच्या चेहऱ्यावर थोडं आश्चर्य होतं, कारण त्याच्या रूममध्ये सगळ्या रंगाचं एक एक असं गुलाबाच्या फुलांचा गुच्छ ठेवलेला होता, अगदी त्याच्या नजरेसमोर उठल्या उठल्या त्याला दिसेल असा. आणि त्याला तर कळेच ना की हे कोणी केलं आणि का केलं. आज माझा बर्थडे आहे की काय असं त्याला वाटलं, पण नाही, तसंही काही नाही. आणि तो म्हणाला, मम्मा, माझ्या रूममध्ये रोज कोणी ठेवलेत?
ते सुद्धा इतके फ्रेश. तसं त्याच्याकडे बघितलं आणि सगळे हसायला लागले. आर्या तर खूप हसत होती आणि म्हणाली, ए दादा थांब, मला तुझ्यासोबत एक सेल्फी घ्यायचा आहे, तू खूप क्यूट दिसत आहेस. आर्यन काहीच न समजून म्हणाला, गप्प बस, सकाळी सकाळी तोंड न धुता खाली आलोय मी आणि क्यूट कशाला दिसेल मी? आर्या म्हणाली, अरे खरंच दादा, मला ना तुझी तर नजरच काढावी असं वाटतंय. आणि हसून अर्जुन म्हणाला, टायगर, असं वाटतंय की तू सकाळी सकाळी आरशात बघितलं नाहीस. बेटा, उठल्या उठल्या आरशात बघूनच बाहेर पडावं रूमच्या, ती एक चांगली हॅबिट असते. असं आता अर्जुन सरांना हे वेगळ्याच बाबतीत म्हणायचं होतं, कारण त्यांच्या चेहऱ्याला त्यांच्या बायकोच्या लिपस्टिकचे डाग असायचे ना, म्हणून. मग आर्यन म्हणाला, पण डॅड, मम्मा, गुलाबाचा बुके कोणी ठेवला माझ्या रूममध्ये? तन्वी हसली आणि म्हणाली, तिनंच ठेवला असेल जिनं तुझी क्यूट दुल्हन करून टाकली आहे. आता आर्यन काहीच न समजून म्हणाला, वॉट, मी आणि दुल्हन? काहीही काय मम्मा? आणि आर्या म्हणाली, आमच्यावर तुझा विश्वास नसेल तर तू स्वतः चेक कर ना. आता आर्यन पळतच त्याच्या रूममध्ये गेला आणि त्यानं आरशात पाहिलं तर बाप रे, थोडीशी दाढी मिशी असलेला आर्यन स्वीटीने स्केच पेननं त्याच्या नाकात नथनी, कपाळाला मोठी टिकली, ओठांना लिपस्टिक आणि कपाळावर मळवटसुद्धा भरला होता, बिंदीसुद्धा लावली होती आणि आता तो एखाद्या दुल्हनसारखा दिसत होता. पण दाढी मिशी असल्यामुळे खूपच विचित्र दिसत होता. आणि आर्यन आता खूप चिडला आणि म्हणाला, हा कसला घाणेरडा मजाक आहे आणि कोणी केलं हे? आणि वरून मी चिडू नये म्हणून गुलाबाची फुलं ठेवली, how funny. पण हे सगळं मिस डफर सुभेदारशिवाय कोणीच करणार नाही. असं म्हणून तो हाताच्या मुठी आवळून खूप जोरात ओरडला, स्वीटी. आणि बापरे, त्याच्या आवाजाने तर अख्खं देसाई मेन्शन दणाणून गेलं, जसं त्या दिवशी सुभेदार मेन्शन दणाणून गेलं होतं स्वीटीच्या ओरडण्यानं. आणि त्याच्या आवाजाने खाली सगळे हादरले, अर्जुन सोडून. मग तो तसाच ती फुलं घेऊन चिडून खाली आला आणि म्हणाला, मम्मा, तुला माहीत आहे ना हे कोणी केलं आणि कुठे गेली ती छिपकली? How dare हर, किती घाणेरडं मेकअप केलंय तिनं माझं, आणि आता मी तिला सोडणार नाही. तन्वी म्हणाली, आर्यन, इथे तर कोणीच नाही, तू कोणाबद्दल बोलतोस? आणि आता आर्यन थोडा शांत बसला आणि त्याला तिच्या परफ्यूमचा सुगंध आला आणि तो त्याने लगेच ओळखला आणि त्या दिशेने गेला. आणि स्वीटी, अर्जुन, आर्या मनातच म्हणाले, मेली आता स्वीटी, आता आर्यन तिला सोडणार नाही. आणि आर्यन तिच्या पाठीमागून जाऊन तिचे केस पकडले. तसं स्वीटी म्हणाली, आर्यन दुखतंय ना, सॉरी. आर्यन म्हणाला, सॉरी की बच्ची, खड्ड्यात गेली तुझी सॉरी.
हे तू काय केलंस माझं? आता चल तुला तुझीच शिक्षा देतो, असं म्हणून तो तिला वर घेऊन गेला. आणि आर्या म्हणाली, दादा आता काय करशील तिला? आणि आर्यन खूप रागात म्हणाला, आता मी तिची बफेलो बनवून टाकणार बघच तू. आणि ओय स्वीटी दिची चमची, अजिबात वर यायचं नाही समजलं, नाहीतर तुझीसुद्धा ब्लॅक बफेलो बनवून टाकणार. तन्वी म्हणाली, आर्यन आज बर्थडे आहे तिचा, तिच्या चेहऱ्यासोबत छेडछाड नको बेटा. आर्यन म्हणाला, नो मम्मा, मी आता कोणाचंच ऐकणार नाही. आता अर्जुन काहीतरी बोलणार त्या आधीच आर्यन म्हणाला, डॅड मी तुमचंसुद्धा ऐकणार नाही. आणि त्याला काहीतरी बोलण्यासाठी उघडलेल्या तोंडात अर्जुननं सँडविच कोंबलं आणि गप्प बसला. आणि आता स्वीटीची मदत कोणीच करणार नव्हतं. छोटू टायगरच्या तावडीत आता ही छोटू शेरणी सापडली होती. आणि आता आर्यन तिला बेडरूममध्ये ढकललं आणि दरवाजा लॉक केला. पण स्वीटी आता तिच्या सुटकेसाठी काहीच धडपड करत नव्हती, ना ओरडत होती ना सॉरी म्हणत होती. आता तो जे काही करेल ते तिला हवं होतं. त्यानं जसा दरवाजा लॉक केला तसं तिचं हृदय धडधड करायला लागलं. आणि आता त्यानं त्याचे कलर काढले आणि त्यातून ब्लॅक कलर आणि ब्रश घेतला. आता ती तशीच त्याच्या हातातली गुलाबाची फुलं हातात घेऊन भिंतीला टेकून उभा होती. आता तो तिच्या दिशेनं निघाला रागातच तिचं तोंड काळं करायला. पण ती हलत नव्हती जागेवरून आणि हे त्याला अनएक्सपेक्टेड होतं. मी सुभेदार आणि पलटवार नाही करणार असं तर होऊच शकत नाही. नक्की हिच्या डोक्यात वेगळा प्लॅन असणार असं त्याला वाटलं. मग तो तिच्या जवळ गेला आणि ब्लॅक कलरनं भरलेला ब्रश तिच्या गालावर टेकवणार इतक्यात तिने एक गुलाब घेतलं आणि त्याच्या चेहऱ्यावरून फिरवलं. तसा आर्यनच्या शरीरात पुन्हा गोड कळ उठली त्या गुलाबाच्या थंड स्पर्शानं आणि त्याचा हात जागेवर थांबला. स्वीटीनं पुन्हा दुसऱ्या बाजूने त्याच्या गालावरून तेच गुलाबाचं फूल फिरवलं आणि त्याच्याकडे भान हरवून पाहू लागली. आणि आता आर्यननं सुद्धा त्याचे डोळे मिटून घेतले आणि मनात म्हणाला, ओ नो, काय करते ही? नक्की हिच्या मनात काय आहे? एकदा बोललीस तर आयुष्यभर तुझा गुलाम बनून राहील स्वीटी, I like you, असं मनात म्हणून त्यानं त्याचे घायाळ झालेले डोळे उघडून पाहिलं तर स्वीटी कधीच पळून गेली होती दरवाजा उघडून. आणि आर्यनला आता तिला बघितल्याशिवाय राहवत नव्हतं. तो पुन्हा खाली पळत गेला तर ती पुन्हा पळून गाडीत बसली होती. आता बाकीच्यांना वाटलं की तो तिचा पाठलाग करतोय, पण स्वीटी हसत हसत गाडीत बसली आणि आर्यन पुन्हा पळतच टेरेसवर गेला तिची गाडी बघण्यासाठी. पण गाडी गेटच्या बाहेर गेली आणि तिनं हसूनच गाडीतून त्याला बाय बाय केला. आणि आर्यनला मात्र तिच्या वागण्याचं कोडं उमगलंच नाही आणि त्याची तगमग तगमग होऊ लागली. आणि आता त्याला संध्याकाळची खूप एक्साइटमेंट होती.